श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. मंडळी, नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बीळ जमिनीत असते, जे तुटण्याची भीती असते. मंडळी, आज नागपंचमी. याच दिवशी मातीचा नाग आणून किंवा नागाच्या छायाचित्राची पूजा करतात, तर काही ठिकाणी वारुळाची पूजा देखील केली जाते. आज नागपंचमीच्या दिवशी हळद मिश्रित चंदनाने भिंतीवर अथवा पाटावर नागाचे चित्र काढावे अथवा 9 नागांची चित्रे काढावीत आणि त्या ठिकाणी नागदेवतेचे पूजन करावे. अनंता दिना देवताभ्यो नमः हा मंत्र म्हणत गंध, पुष्प इत्यादी सर्व उपचार समर्पित करावे. ज्यांना नागदेवतेची षोडशोपचार पूजा करणे शक्य नाही त्यांनी पंचोपचार पूजा करावी. दूध, साखर, लाह्या यांचा तसेच कुळाच्या परंपरेनुसार पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि पूजनानंतर नागदेवतेला प्रार्थना करावी.